नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे बावीस रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे अठरा रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल.
चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पांढरा आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार पाचशे एक क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक सोळाशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊ हजार तीनशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक दोनशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक नऊशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक तीनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती तुळजापूर सोयाबीन लोकल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक आठशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. तरी होते एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.